गगनबावडा तालुक्यात तब्बल सहा दिवस दूरसंचार सेवेचा बोजवारा उडालाय. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे गगनबावडा तालुक्यातील दूरसंचार सेवा ठप्प झाल्याचं चित्र आहे. दूरसंचारची ब्रॉडबँड सेवाही वारंवार बंद राहत असल्यानं तालुक्यातील बँकांचे व्यवहार ठप्प होत आहेत. त्याचा फटका जनतेला बसत आहे. सध्या डिजिटलचं युग असल्यानं ज्या यंत्रणेवर ही सारी शासनाची भिस्त अवलंबून आहे ती दूरसंचारची सेवा या तालुक्यात मरणासन्न अवस्थेत असल्याचं चित्र आहे. वारंवार बंद राहणारी सेवा यामुळे गगनबावडा तालुक्यातील ग्राहक मेटाकुटीला आलेत. गगनबावडा तालुक्यातील सरकारी यंत्रणा वगळता बहुतांशी लँडलाईन कनेक्शन केवळ गचाळ सेवेमुळे ग्राहकांनी बंद केलेत. राहिली ती केवळ मोबाईल सेवा. ही सेवाही महिन्यातून किती दिवस चालू बंद राहते हा संशोधनाचा विषय आहे. नियुक्त अधिकारी कुठे असतात याचा थांगपत्ता नसल्यानं या सेवेवर अवलंबून असणारी शासकीय कार्यालयं, बँका, एटीएम यांचे व्यवहार बंद राहत असल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. दूरसंचार सेवेबाबत तक्रार करायची कोणाकडं हा विषय आहे. खाजगी सेवेला प्रोत्साहन देण्यासाठी ही सेवा मोडकळीला आणली जाते अशी शंकाही उपस्थित होतीये. सर्वसामान्यांना परवडणारी दूरसंचार सेवा पुन्हा कधी उभारी घेणार असा प्रश्न ग्राहकांना सतावतोय. दूरसंचारची सेवा खंडित ठेवण्यास जबाबदार असणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारावा अशी मागणी होतीये.